कशा मित्रांनो, मजेत ना? मी संदेश dikwalkar आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती मालवणमध्ये आता स्वागत करतो. आणि आत्ता मी हा जो लॉग आहे तो सिंधुदुर्ग किल्ल्याचा, आणि सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी आम्ही आत्ता चाललो आहेत बघा. तेच मेंबर आहेत सगळे, आपला समीर, त्यानंतर बंटी, अण्णा, शालियाका, मालियाका, भावजी, बली, आणि फक्त एक मेंबर कमी झाला, मनीष आता इथून मालवणला गेला आहे, कॉलेजचं थोडं थोडं काम आहे त्यामुळे तो तिकडे गेला आहे. तर आत्ता आपण जाऊया माल किल्ल्यावरती. हे किल्ल्याचं तिकीट काउंटर हे तिथं आहे, ग्रीन दिसतं तिथून, आणि तिथून नंतर ह्या नवीन ब्रिजवरती आपण ह्याच धक्क्यावरून धक्क्याच्या बाजूला जिथे इकडून स्पोर्ट्स वगैरे चालू आहेत बघा, वॉटर स्पोर्ट्स चालू आहे. तर आपण आपल्या taste and tour Konkan eco tourism मधून जर आला तर आपण पण ह्या सगळ्या वॉटर स्पोर्ट तुम्हाला देतो. समुद्र सफारी म्हणून आहे, सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि देवबाग आहे. का तुम्हाला जे चॉईस आहे, तुम्हाला तुम्ही जे काय काय बघू शकता, तुम्हाला जे काय आवडेल त्याप्रमाणे आम्ही आयटनरी बनवून देतो. आत्ता सुकती चालू आहे, त्याच्यामुळे पाणी समुद्राचं खूप कमी झालं आहे. जवळजवळ आता त्या गाड्या लागल्या तिथंपर्यंत पाणी असतं, आता एवढी सु सुकती आहे. बस. हे लाईफ जॅकेट या ठिकाणी सक्ती केली आहे बघा. पुण्या गावचं तुम्ही?
पुण्याचं. पुण्याचं हा.
पुण्याचं अंसा कंचा कोणचं पुणा गाव तुमचा?
आमचं खेड राजू, खेड राजूर नगर.
कधी आयलासा? हा, राजगुरुनगर.
हा या.
जॅकेट घ्या, जॅकेट आपण पण एक घेऊया. अण्णांना रेड कलर.
चल आता फोटो काढा.
<laughs>
जॅकेट घेतलेलं पुढे चला जरा, जॅकेट घेतले पुढे चला.
हो हो हो, जातो जातो. ए माझा लाव ना.
पर्स कसं येईल ना याच्यातच राहू दे.
काय राहू दे, राहू दे. तुझ्या साईजचं होतं काय? काय मागवूया
वेळ आहे, थांब जरा दाखवते. हे बघा
भाऊजी, मागवावं लागेल दुसरं साईज, साईज मिळत नाही.
कोण वाचता हा, कोण कोणाचं वाचता? माझं फोटो काढायचे होता.
होय.
हो, टायटॅनिक बुडाली नसती यार.
ए काय पराक्रम चाललाय बघ, काहीतरी मदत कर. हा <laughs>
ए आता फोटो काढा बली.
धरून बस ताई.
आपली बोट आता इथून धक्क्यावरून निघाली. बघा समोर तिकडे बरीचशी माणसं.
धरून जाम ठेव.
काय
अरे
भावाजी भावाजींना पुढे बघायला सांग. भावाजींना पुढे बघायला.
हो इकडे बघा.
भाऊजी कसं वाटतंय?
छान वाटतंय, छान वाटतंय. खूप वर्षानंतर आलो.
भाऊजी म्हणतात <laughs> छान वाटतंय, पण जॅकेट घातल्यामुळे जड वाटतंय, पण ते असणं गरजेचं आहे.
जड वाटतंय. समे समीरला विचारलं तर कसं अवघड लागत वाटतंय.
समोर जे दिसतात ते ट्रॉलर आहेत मच्छीचे. हे बघा ही बोट आता जाऊन आली आहे.
हे आमची आमची डॉल्फिन अशीच होती. पण बिचारा अर्धा खोला.
आता चष्म्याने काळा दिसतात.
हम्म.
पाणी बघा रंग.
आता आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आपण आता गेटवरती पोचलो. हा हा भव्य असा गेट आहे बघा.
त्यांच्याकडे पण भरपूर आहे फुले.
थांबे घोषणा.
इकडे ये, इकडे.
क्षत्रिय कुलाच की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
लागला आवाज. हो, एकदम भारी झालं. नंतर इकडे पण जोश आलं.
पूर्ण गेलं ना, तीन वेळा गेला पाहिजे. का आला? आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलो आणि तिथं या ठिकाणी हा भुयारी मार्ग आहे. आणि आता हे सगळी मंदिरं जरा थोडं पूर्ण काम चालू आहे त्यांचं. आणि हे बघा,
हो, बुटं बिटं घालायची नाही नंतर पुन्हा.
हे बघा, तो बघ बघ दिसता, तो होल आहे, तो बघ,
हो.
ते काय?
हो आतमध्ये होल आहे बघ, तो बघ.
असो. हो.
हा होल भुयारी मार्ग आहे, तो तिकडे ओझरला बाहेर पडतो.
झालं.
बघ ना, सुशोभीकरण सगळं काम चालू आहे बऱ्यापैकी. सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये सुधार होतोय हळूहळू. किल्ल्यातून आपण किल्ल्यात एंट्री केला, त्याच्यानंतर मंदिराच्या बाजूने आपण जर पुढे आलं तर पहिलं महादेव मंदिर लागतं, म्हणजे महादेव मंदिर तिथं भुयारी मार्ग आहे. आणि त्यानंतर मग इथं दूध विहीर, इथं दूध म्हणजे त्यावेळी तीन विहिरी आहेत, एक दूधबाव, दहीबाव आणि साखरबाव. म्हणजे तसं सांगायचं म्हणजे काय असं होतं, त्या तीन विहिरींना वेगवेगळी नावं दिलेली होती. आणि एक वैशिष्ट्य आहे म्हणजे मी मागे सुद्धा आपल्या टेस्ट अँड टूर कोकणी कुटुंबामधून ज्यावेळी सुषमा अंधारेने या किल्ल्याचं दर्शन घेतलं होतं आपल्या टेस्ट अँड टूर कोकणमार्फत, तर त्यावेळी सुद्धा इत्थंभूत माहिती दिलेली आहे मी. आपण जाऊन पूर्ण पुन्हा एकदा बघू शकता तो ब्लॉग. आणि त्यानंतर मग ह्या एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कसं, सिं सिंधुदुर्ग किल्ल्याच्या चारी बाजूला खारं पाणी आहे आणि त्या आणि वि सिंधुदुर्ग किल्ला आतमध्ये ज्या विहिरी आहेत त्या विहिरींचं पाणी जे आहे ते गोड आहे. हे एक मोठं वैशिष्ट्य आहे.
आता आपण चाललोय राणीच्या वेळेवरती, म्हणजे समुद्राच्या बॅक साईडला, किल्ल्याच्या बॅक साईडला जी येळ आहे त्या ठिकाणी, म्हणजे राण्या ज्या होत्या इथं वस्तीला त्यावेळी, तर त्या आंघोळी वगैरे करण्याची ती एक जागा होती त्या ठिकाणी. ए इकडे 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 बंटी
किती झाले?
कुठे चाललाय? आपण आता बरोबर किल्ल्याच्या मेन गेट पासून अपोजिटला आहोत, म्हणजे किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला आहोत. आणि इथं ताईनी फोटो वगैरे काढतायत. आणि इकडे आहे ती राणीची वेळ आहे. राणीच्या वेळ आम्ही इलो. अण्णा कुठे आहेत? अण्णा ओके, आपण आता बघा राणीची वेळेवर इलो. हे राणीची वेळ. सावकाश सावकाश
ओय, अरे लागला तिला, चला.
बघा बघा तिला.
ती पडली.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही नका जाऊ, बसा तुम्ही इथेच.
अक्का.
राणीच्या वेळेवर आम्ही पोचलोय. ताई पण आल्यात, भाऊजी शूटिंग करतात. <laughs> दरीत जाऊन आधीच माशा घावरा. आता गेला लिलाव का काय घेत आणि काय नाही. आता बघ, त्या बघा स्वतः, बघा बघा हो जाऊ कुर्ले स्वतः.
होय.
चप्पल तुटेल तुझं हा, तुटेल चप्पल तसं त्या दगडात. चप्पलावर ताण पडली तर तुटणार ते. चप्पल काढून ठेव पायात.
आणि बिना चपलीचं गेलंस तर फाटणार आहे पाय.
खराब नाही.
चप्पल घाल, ते तुटलेलं परवडेल.
हा बस जरा जास्त नको पुढे जाऊ.
हं, काहीतरी हानताला धरून.
हा बस बस.
बटन सेल घेऊन ये.
संपला माझा.
अगं इकडे बघ.
बॅटरी ढूस झाली बाबाजींची.
मी बघतो तो माझं पोटू ना काढणार.
हे बघ, हे बघ, खेकडा बघा, खेकडा. हे बघ, हे बघ, हे बघ.
खया बघा बघा बघा.
ए, हा बघ, खेकडा बघ. ए ए हा बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हो
ए हा बघ खेकडा. काय हो तुझ्या तोंडात?
होय, तो बघ के खेकडो जातो.
हा.
पुरल्यासारखं कसं दिसता मग केकडो आता.
काय काय माझा फोटो
मंदिर.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय. जय.
कडक का? कडक आवाज तरी मस्त निघाला. आवाज आता भारी निघाला ना?
हा, आता मस्त रे.
मोकळा.
त्यांचं खाली उचला.
तर मित्रांनो, आता आपण किल्ल्यामध्ये आलेलो आणि बरंच आता किल्ला फिरून झाला. पण एक जाताना आम्हाला एक हिंट मिळाली की आम्ही किल्ल्याच्या आतमध्ये आलो. अगोदर शंभर रुपये देऊन आम्ही किल्ल्यामध्ये एंट्री केली, बोटीने प्रवास आलो, तो बोटीचा प्रवास झाला. आणि त्यानंतर किल्ल्यामध्ये आल्याच्या नंतर सुद्धा इथे पाच रुपये पर्यटन कोणती पर्यटन कट म्हणजे टुरिझमची फा पावती एक पाच रुपयाची फाडली जाते. पण पाच रुपयाची पावती फाडून सुद्धा किल्ल्यामध्ये जर तुम्ही बघितली ती साफसफाई नाही, काही नाही. तर अशी नोट्स आम्ही पण लिहून ठेवलेले. तर त्यांचं असं म्हणणं आहे की इथल्या जी जागा आहे, जी इथले जे रहिवासी आहेत त्यांची जागा आहे, ते काही काम करू देत नाहीये. आणि ग्रामपंचायत फक्त पर्यटन जिथं फिरतो तर त्या ठिकाणी साफसफाई केली जाते, एवढं त्यांचं म्हणणं आहे. पण असं नाही करता तुम्ही बघ-, बघू शकता की किल्ल्यामध्ये आतमध्ये एवढं भयान जंगल झालेलं आहे, नाही राहणे झाडांची म्हणा नाही कशाची साफसफाई केली जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला हा स्वच्छ दिसला पाहिजे आणि राहणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येकाने आलेल्याने त्या ठिकाणी आपली नोट्स लिहा. तुम्हाला काय वाटलं किल्ला फिरल्यानंतर, त्या पाच रुपयाच्या फीने तुम्हाला काय सांगावं असं वाटतं हे तुम्ही त्या ठिकाणी कळवा.
जर आपण कोणीच जर बोललो नाही, यावरती आवाज उठवला नाही तर हे असंच चालू राहणार. आणि हा काही दिवसांनी किल्ला आपल्याला एका जंगलामध्ये दडून गेलेला आपल्याला दिसायला मिळेल. तर मित्रांनो, आत्ता आपण किल्ला बघून किल्ल्याच्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि तिथून बाकी सगळे हाताचा आणि पायाचा ठसा बघायला गेले, पण माझी तब्येत बरी नव्हती, वर जाऊ शकलो नाही. पण या ठिकाणी आपला पाहुणा मित्र <laughs> समीर तंद्रे साहेब या ठिकाणी आहेत. आता त्यांना आपण विचारूया, कसं वाटलं तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ला बघून?
खूप छान वाटलं. आतमध्ये फिरायला जेवढा वेळ कमी, हे जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ भेटला नाही, पण फिरेल तेवढं कमी आहे.
अच्छा,
<laughs> जास्तीत जास्त सकाळपासून आल्यानंतर तरी पण किल्ला पूर्ण
हो, तसं पूर्ण तटबंदी जर फिरायचं झालं तर सिंधुदुर्ग किल्ला हा तटबंदी फिरायला दोन ते सव्वा दोन तास लागतात.
हो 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 आणि आतमध्ये पाहण्यासारखे भरपूर गोष्टी आहेत.
हो,
आमच्या झाल्या नाही त्याच्या भरपूर चांग चांगलं वाटलं.
<laughs> चला तर मित्रांनो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला आपण आता बघून बाहेर आलो.
जिथे आरमाराची सुरुवात झाली आहे,
आ
भारतीय आरमाराची स्थापना पहिली इकडे झाली. तू बोल ना तुमच्या.
एक मिनिट बोल ना.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सुयश. आत्ताच सिंधुदुर्ग किल्ला आपण पाहिलात सगळ्यांनी. आम्हालाही खूप फार आनंद आला, म्हणजे ही तिसरी वेळ माझी किल्ल्यावर यायची. तर मित्रांनो, या किल्ल्याची अजून एक माहिती सांगायची अशी की आपल्या भारतीय आरमाराची स्थापना पहिल्यांदा इकडे झाली. महाराजांना आपण फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून ओळखतो. तर जी गलबत त्यावेळी होती, म्हणजे जी लढाऊ जहाजं वगैरे असायची, ती सगळी इथे किल्ल्याच्या पाठी उभी असायची.
हा हा
मग आपल्या मराठा एम्पायरची, मराठा राज्याची जी सागरी राजधानी होती ती सिंधुदुर्ग म्हणून ओळखली जायची. नंतर त्याचं ठाण हे कुलाब्यात गेलं, कुलाबा किल्ला अलिबाग, आणि जे सरखेल कान्होजी आंग्रे होते ते विजयदुर्गावर असायचे.
हा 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 हा.
ही छोटीशी माहिती आपल्या सगळ्यांना माहीत असली पाहिजे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला पण कसं वाटलं सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? एवन पाच रुपयाची तिकीट घेतात त्याबद्दलही तुम्हाला काय सांगायचं हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा, सुखी राहा.
सोहील राहा, सुखी राहा.
<laughs>